पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त सर्व पुरस्कार जाहीर महिला माता भगिनींचे अभिनंदन आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. यावर्षीही अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या माता भगिनींचे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. याबद्दल हातकणंगले विधानसभा सदस्य दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी सर्वांचे अभिनंदन आणि सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनानिमित्त Police of India News चॅनलशी बोलताना हार्दिक शुभेच्छा दिल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी दलित मित्र आमदार अशोकराव माने. आठ मार्च रोजी होणाऱ्या सर्व माझ्या महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पोलीस मित्र असोसिएशन व वैद्य फाउंडेशनच्या इचलकरंजी याच्या वतीनं कर्तबगार महिलांना पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम ही संस्था करणार आहे, करीत आहे. वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये ही संस्था अग्रेसर आहे. आरोग्य शिबिर घेणं, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं, महिलांच्या हिताची अनेक कामं ही संस्था करते. तर सर्वांनी मिळून एकमेकाच्या हातात हात घालून हे चांगलं काम करण्याच्या दृष्टीनं हे महिला दिन सर्वांना अतिशय आनंद जावे, आनंदीदायक जावा आणि सगळ्यांनी एकमेकाबद्दलचा आदर मानून पुढे जावं अशी विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो.